Kiddos Essays या चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी सोपा आणि सुंदर मराठी निबंध बघणार आहोत. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे झाला. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू हे प्रसिद्ध वकील होते आणि आई स्वरूपराणी नेहरू गृहिणी होत्या. लहानपणापासूनच नेहरूंना शिक्षणाची आवड होती. त्यांनी इंग्लंडमध्ये शिक्षण घेतले आणि वकिलीचा अभ्यास पूर्ण केला. भारत स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी महात्मा गांधींच्या सोबत सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी तुरुंगवासही भोगला, पण देशसेवा थांबवली नाही. भारत स्वतंत्र झाल्यानंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी ते भारताचे पहिले पंतप्रधान बनले. त्यांनी देशाच्या विकासासाठी उद्योग, शेती, विज्ञान आणि शिक्षण क्षेत्रात अनेक सुधारणा केल्या. त्यांचे मुलांवर खूप प्रेम होते, त्यामुळे मुलं त्यांना चाचा नेहरू म्हणत. त्यांच्या वाढदिवशी म्हणजे 14 नोव्हेंबर रोजी दरवर्षी बालदिन साजरा केला जातो. पंडित नेहरूंचे व्यक्तिमत्व अत्यंत शिस्तबद्ध, दूरदृष्टी असलेले आणि देशप्रेमाने ओतप्रोत भरलेले होते. त्यांनी आधुनिक भारताचा पाया घातला. 27 मे 1964 रोजी त्यांचे निधन झाले. तरीही त्यांचे विचार आणि कार्य आजही भारतीय जनतेस मार्गदर्शक ठरतात. ते केवळ राजकारणी नव्हते, तर एक महान विचारवंत, लेखक आणि देशभक्त होते. धन्यवाद.